हा कार्यक्रम Joyce Meyer सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
जग तुमच्याविषयी काय बोलतंय ते फार महत्वाचं नाहीच आहे. तुम्ही हे करू शकता, ते करू शकत नाही. जर ते वचनाप्रमाणे असेल, तुम्ही देवावर प्रीती करत असाल, तो म्हणतो तुम्ही ते मिळवू शकता, तर तुम्हाला ते मिळेलच. नरकात असा कुठलाही सैतान नाही जो तुम्हाला चांगलं जीवन जगण्यापासून रोखू शकेल, जर तुम्हाला हवं असेल. मी Joyce Meyer आहे आणि मला विश्वास आहे की परमेश्वर तुमच्या सगळ्या वेदना दूर करील. किती जणांना देवाचं वचन ऐकायचंय? <laughs> किती जण त्याचं पालन करण्याच्या विचाराने ते ऐकणार आहात सांगा? नुसतं ऐकू नका हां. खूपदा आपण विचार करतो की एक सांगू, मी चर्चला जाणार आहे हां, मला चर्चला जायची गरज आहे. पण आपण जे वचन ऐकतो ना त्याप्रमाणे वागण्याचा विचार मनात ठेवून जा. बायबल वेगवेगळ्या रंगांनी अधोरेखित केलं किंवा नुसतंच ऐकलं म्हणजे तुम्हाला ते कळलं असं नाही, तर त्याप्रमाणे तुम्ही वागायला हवं. योहानाच्या 13व्या अध्यायात Yesu ने शिष्यांचे पाय धुतले, ते मला आवडतं. जेव्हा ते वचन 17च्या आसपास येतं, तो म्हणतो की या गोष्टी समजून घेऊन तुम्ही त्या केल्या तर तुम्ही धन्य आणि सुखी आहात. म्हणून आज तुम्ही काही गोष्टी ऐकणार आहात आणि तुम्ही जे काही ऐकताय ते तुम्हाला कृतीसाठी जबाबदार बनवतंय. तर तुम्ही इथे आहात, त्यामुळे आता तुम्हाला जबाबदारी घ्यावी लागणार. चीज आणि क्रॅकर ख्रिस्ती. <laughs> खरं तर योग्य शीर्षक आहे तुमच्या हक्कावर दावा करणं. एका माणसाला अनेक वर्षापासून अमेरिकेत यायचं होतं, स्वतःला आणि कुटुंबाला एक चांगलं जीवन जगता यावं म्हणून. अनेक वर्ष परिश्रम करून त्याने पैसे वाचवले. शेवटी त्याने अमेरिकेत जाण्याचं जहाजाचं तिकीट विकत घेतलं आणि प्रवासात खाण्यासाठी त्याने चीजचा एक पॅक आणि बिस्किटाचं मोठं पॅकेट सोबत घेतलं आणि तो अधूनमधून जहाजाच्या भोजनगृहात डोकावून बघायचा, पाहुण्यांना वाढल्या जाणाऱ्या मिष्टान्नांकडे पाहायचा आणि त्याची भूक खवळायची. आणि जेव्हा जहाज एका बंदरात आलं तेव्हा एका कर्मचाऱ्याने त्याला विचारलं, तुम्ही कुठल्याच भोजनात सहभागी का झाला नाही? इकडच्या जेवणात काही बिघाड होता का? त्यावर तो माणूस म्हणाला, भोजन तर स्वादिष्ट दिसत होतं, पण माझ्याकडे फक्त तिकिटापुरतेच पैसे होते. त्यावर तो कर्मचारी म्हणाला, पण तिकिटाच्या पैशांमध्ये जेवणही समाविष्ट होतं आणि आम्ही तुमचं जेवण तुमच्या जागेवर आणून ठेवत होतो, पण आम्हाला खरंच आश्चर्य वाटायचं की तुम्ही तरीही ते जेवत का नाही आहात. मी हे वाचलं तेव्हा माझ्या मनात आलं की बरेच ख्रिस्ती असेच आहेत, ते Christ ला तारणारा म्हणून स्वीकारतात आणि म्हणतात की मला स्वर्गाचं तिकीट मिळालं. खरं तर ही माझ्या नातीच्या लग्नाची पत्रिका आहे, पण ठीक आहे, आत्ता माझं याने काम भागतंय. VIP प्रवेश, VIP प्रवेश. पण बघा, जेव्हा तुम्हाला स्वर्गाचं तिकीट मिळतं ना, तेव्हा त्यासोबत हजारो गोष्टी फुकट फुकट मिळतात, ज्या आधीच तुमच्यासाठी खरेदी केल्या गेल्या आहेत. आणि मी मात्र चीज आणि बिस्किटं घेऊन फिरणारी ख्रिस्ती व्यक्ती होते. अनेक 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 वर्ष होते. मी स्वर्गात जायची वाट पाहायचे आणि म्हणायचे, तिथेच असते तर किती बरं झालं असतं. पण मी देवाच्या कुठल्याही अभिवाचनांचा फायदा घेत नव्हते, जी माझ्यासाठी किंमत देऊन त्याने आधीच विकत घेतली होती, माझ्या संपूर्ण जीवनाच्या सुखासाठी. आणि मला वाटतं असे अनेक ख्रिस्ती लोक अज्ञानात असतील, जे कसाबसा रोजचा दिवस काढत असतील आणि त्या दिवसाची वाट पाहत असतील, कधी एकदा ते स्वर्गात जात आहेत, सुखी होत आहेत, कधी एकदा ते स्वर्गात जात आहेत आणि आनंदी होत आहेत. पण प्रभू Yesu Christ योहान 10:10 मध्ये असं म्हणतो, चोर येतो तो केवळ चोरी, घात आणि नाश करावयास. यात सैतान पटाईत आहे. चोरी करणं, घात करणं, नाश करणं आणि देवाच्या चांगल्या गोष्टी नष्ट करणं. ज्या गोष्टी तुम्हाला देण्यासाठी Christ मरण पावला, त्या गोष्टी रोखण्यासाठी तो वाटेल ते करतो. कधी कधी आपल्याला त्याच्याशी लढाई करावी लागते. तुम्ही निष्क्रिय राहून सगळं काही ठीक होईल अशा भ्रमात राहू नका. तुम्हाला म्हणावं लागेल, सैताना, ज्या गोष्टी मला देण्यासाठी Christ मरण पावला त्या मी मिळवीनच. आणि प्रेषित पौलाचं म्हणणं मला आवडतं. तो म्हणाला की मी मागील मागील गोष्टी सोडून देतो. आणि तो म्हणाला की माझ्यासाठी इतर गोष्टींपेक्षा एक गोष्ट महत्वाची आहे. आणि बघा, पौलाला बऱ्याच गोष्टी माहीत होत्या, त्यापैकी एका महत्वाच्या गोष्टीकडे आपणही लक्ष द्यावं. तो म्हणाला की मी एक गोष्ट करतो ती ही की ज्या मागील गोष्टी आहेत त्याकडे मी दुर्लक्ष करतो आणि पुढील गोष्टींकडे मी लक्ष लावतो. आणि तो म्हणाला, मी दृढनिश्चय केलाय की ज्या गोष्टी मला देण्यासाठी Christ ने मला कह्यात घेतल्या आहेत त्या मी मिळवणारच. आता यावर विचार करा, ज्या गोष्टी मला देण्यासाठी Christ मरण पावला त्या गोष्टी ताब्यात घेण्याचा मी दृढनिश्चय केलाय. होय, तो मरण पावला ते आपल्याला पापक्षमा देण्यासाठी आणि आपण आपला अनंत काळ देवपिता, Yesu, पवित्र आत्मा यांच्याबरोबर घालवावा म्हणून. आणि तो मरण पावला ते आपल्याला मुक्त करण्यासाठी. तेव्हा आपल्याला भूतकाळामध्ये किंवा दोषी भावनेच्या आणि निंदेच्या ओझ्याखाली जीवन जगण्याची गरज नाही, किंवा भीतीखाली किंवा लोकांची हंजी हंजी करत जीवन जगायची गरज नाहीये. अशा बऱ्याच गोष्टी आपण सोडून देतो कारण त्या त्या आपल्या आहेत हेच आपल्याला माहीत नसतं, किंवा आपल्या हक्कांच्या गोष्टींवर आपण दावाच करत नाही कधी. आणि मी पौलासारखा दृढनिश्चय केलाय की जर इतरांना त्या मिळू शकतात, मीही त्या मिळवीन. आणि तुम्हालाही असंच वाटलं पाहिजे.
बरेच लोक स्वतःकडे आणि त्यांच्या चुकांकडे पाहतात आणि ते गुप्तपणे ठरवतात की हे सगळे आशीर्वाद इतर कुणासाठी तरी असू शकतील, पण ते तुमच्यासाठी नसतील. आणि हे लक्षात ठेवा की देव जर इतरांसाठी करतो तर तो तुमच्यासाठीही करेल, कारण तो म्हणाला ज्या कुणाची इच्छा असेल. आणि आज इथे असं कोणी नाही जे कुणाच्या श्रेणीत बसत नाहीये. तुम्ही ते आहात, तुम्ही ते आहात. आणि तो म्हणतो ज्याची कुणाची इच्छा असेल. बरं, याचा अर्थ ते अंशतः आपल्यावरही आहे. एक सांगू का, Yesu ने जे काही करणं आवश्यक होतं ते सगळं त्याने केलेलं आहे. त्याला काही कर असं सांगायची गरज नाहीये, त्याने ते आधीच केलंय. उलट आपणच शिकायची गरज आहे की ते कसं स्वीकारावं. आमेन. प्राप्त करणं. आज आपण त्याचा थोडासा सराव करणार आहोत. मी इंटरनेटवर वेगवेगळ्या वेगवेगळ्या गोष्टी वाचल्या आणि एक सांगू, तज्ज्ञांकडून अचूक संख्या शोधण्याचा प्रयत्न करणं मनोरंजक आहे, कारण ते सगळेच काहीतरी वेगळं सांगतात. माझ्यासाठी हे आश्चर्यकारक आहे की तुमच्याकडे 5 तज्ज्ञ आहेत आणि या सगळ्यांचं मत वेगळं आहे, आणि तरीही तुम्ही म्हणत असाल ते विशेषज्ञ आहेत, तर आम्ही विश्वास ठेवतो. मी वाचलंय बायबलमध्ये 5467 वचनं आहेत आणि मी असंही वाचलंय बायबलमध्ये 7487 वचनं आहेत आणि मी वाचलंय की बायबलमध्ये 8810 वचनं आहेत. म्हणून आम्ही फक्त सांगणार आहोत की मोजण्यासाठी ते खूपच जास्त आहेत. ठीक आहे. हे आशीर्वाद, आता हे खूप महत्वाचं आहे, हे आशीर्वाद आमच्यासाठी मोल देऊन विकत घेतले. आम्ही मुक्त आहोत. म्हणजे काय, तर आपल्याला सैतानाकडून परत घेतलं गेलंय. आमेन. आदाम आणि हव्वा यांच्या पापाद्वारे देवाने त्यांच्यासाठी असलेली मूळ योजना दिली, परंतु Yesu ने ती मूळ योजना परत विकत घेतली आहे आणि ती त्याच्यासाठी आहे जो त्यावर दावा करेल आणि ती प्राप्त करेल. सैतान ते तुमच्या दारापर्यंत पोहोचवणार नाहीये. आपण युद्धात आहोत आणि तुम्हाला माहितीये का, आपल्याला देवाच्या सैन्याचे सैनिक म्हणतात. Yesu च्या रक्ताने आशीर्वाद आमच्यासाठी विकत घेतले गेले आहेत. आणि टाळी एकच वाजली आहे, पण सगळेच उत्साहित आहेत, नाही का? थोडं थांबा आणि विचार करा की त्याला किती सहन करावं लागलं, ज्यामुळे आपल्याला सार्वकालिक जीवन मिळालं. हे किती किती दयनीय आहे. आपण किती गोष्टी अशाच सोडून देतो, कारण एकतर आपण ज्या मंडळीत जातो तिथे ते आपल्याला सांगितलं जात नाही.
किंवा आपल्याला फक्त त्यांच्यासाठी कसं लढायचं माहीत नाही. अलीकडे मी दुसऱ्या संदेशावर काम करत होते. मी मत्तयमध्ये वाचलं. मला असं वाटतं की Yesu गेतसमेनीच्या बागेत होता आणि तो दुःखात होता आणि तो वधस्तंभावर आत्म्याने आणि मनाने जायची तयारी करत होता. आणि तुम्ही कल्पना करू शकता की पवित्र Yesu पाप बनत आहे आणि त्याच्यासाठी ते किती किती भयानक असेल. आणि बायबल असं म्हणतं, बायबल म्हणतं 3 वेळा, एकदा नाही, दोनदा नाही, 3 वेळा त्याने जाऊन प्रार्थना केली, पित्या जर तू हा प्याला माझ्यापासून दूर करू शकतोस तर. आज इथे स्पष्ट स्पष्ट करूया की त्याला वधस्तंभावर जायचं नव्हतं आणि हे असं काही नव्हतं की तो वर आणि खाली उडी मारत होता. म्हणून जर आपल्याला काही गोष्टी थोड्या वेळाने करायच्या असतात तर आपण करू इच्छित नाही. तर पुढच्या वेळेला जेव्हा तुम्हाला वाटेल की देवाची इच्छा आहे तुम्ही काहीतरी करावं आणि तुम्हाला ते करायचं नसेल तर लक्षात ठेवा, Yesu ला वधस्तंभावर जायचं नव्हतं, तरीही तो म्हणाला माझी नाही तर तुझी इच्छा पूर्ण हो. आणि ही एक सुंदर गोष्ट आहे. त्याच्यामध्ये सर्व काही असूनही त्याला वधस्तंभावर जायचं नव्हतं, पण त्याला स्वतःला संतुष्ट करण्यापेक्षा त्याच्या पित्याला अधिक संतुष्ट करायचं होतं. जर आपली वृत्ती अशी असती तर आपलं जीवन किती वेगळं असतं हे तुम्हाला समजलं असेलच. देवा मला हे करायचं नाहीये पण मी ते तुझ्यासाठी नक्की करेन. जेव्हा देवाने मला सांगितलं की डेव्ह आणि मी माझ्या आईवडिलांची काळजी घ्यावी, माझ्या वडिलांनी माझं लैंगिक शोषण केलं होतं, माझ्या आईने त्यांना ही परवानगी दिली होती, मला ते नको होतं. माझी ती अजिबात इच्छा नव्हती. मला त्यांच्या आसपास राहायचं नव्हतं, मला त्यांना बघायचं नव्हतं, ते मला माझ्या प्रेमाला पात्र वाटत नव्हते. पण मला स्वतःपेक्षा जास्त देवाला संतुष्ट करायचं होतं. आणि मी ते 13 वर्ष केलं. ते इतके वर्ष जगतील याची अपेक्षा मी नव्हते करत. ते इतकं महाग असेल अशी अपेक्षा नव्हती केली मी. आम्ही त्यांच्यासाठी घर विकत घेतलं. ते खूप आजारी होते म्हणून एक 24 तासाची बाई त्यांच्यासाठी ठेवली. त्यानंतर त्यांना तिथून नर्सिंग होममध्ये जावं लागलं. आणि माझी आई, माझे वडील आणि शिवाय माझी विधवा काकू. मला माहिती आहे की हे ऐकायला बरं वाटणार नाही, पण हेच सत्य आहे. मला माझ्या आईवडिलांना भेटण्यासाठी त्या नर्सिंग होममध्ये एकदाही जायचं नव्हतं. मी एकदाही गेले नाही, नाहीच गेले. पण मला माहीत होतं की तरीही मी त्यांना सांभाळायला हवंच आहे. चला, तुम्ही हे सगळं ऐकणं गरजेचं आहे.
योग्य गोष्ट जरी आपल्याला करावीशी वाटली नाही तरीही ती आपण केलीच पाहिजे. हे लक्षात ठेवून की Yesu ला जावंसं वाटलं नव्हतं, यावर मी 3दा विचार केला तेव्हाच माझ्यावर खरोखर परिणाम झाला. 3 वेळा विचार केला. आणि मग जेव्हा तो बागेत होता, शिपाई त्याला घेण्यासाठी आले, त्याला पाहिजे तेव्हा तो तिथून निघून गेला असता खरं तर. आणि पेत्र जो नेहमीच थोडासा आक्रमक होता आणि चुकीच्या वेळी गोष्टी करत असे, त्याने आपली तलवार काढली, शिपायांपैकी एकाचा कान कापला. मला वाटतं Yesu ला तो परत लावायचा होता आणि Yesu त्याला म्हणाला, पेत्रा, तुला हे माहीत नाही का? तुला माहीत नाही का की मला हवं असेल तर मी देवदूतांच्या 12 सैन्याच्या तुकड्या बोलवू शकतो. ते 72,000 देवदूत आहेत आणि ते मला इथून बाहेर काढतील. पण मी तसं केलं तर देवाचा संकल्प कसा काय पूर्ण होईल? वाह! माय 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 माय. मी काही काळापूर्वी जे शिकले ते तुम्हाला सांगते आणि त्याने मला खरोखरच मदत झाली. एक सांगू, जेव्हा तुम्ही देवावर असलेले तुमच्या प्रीतीपोटी काही करत असता आणि ते करणं खरंच कठीण असतं, तरीही तुम्ही ते करता, तेव्हाच तुम्ही आध्यात्मिकरित्या मोठे होता आणि त्यामुळे तुम्हाला ते सोपं जातं. पण त्याचं कारण तुमची आध्यात्मिकरित्या वाढ झालेली असते. आधी कधीतरी तुम्ही ते केलेलं असतं आणि परिस्थिती किती कठीण आहे याचा विचार करण्याऐवजी तुम्ही कसे वाढत वाढत आहात, किती मोकळेपणाने जगता याचा विचार करा. चला, मी म्हटलं तुम्ही किती मोकळे होणार आहात सांगा मला. मला हे कसं स्पष्ट करावं ते माहीत नाही, पण मी माझ्या पालकांसाठी जे केलं ते करण्याची देवाने मला दिलेली कृपा आणि सगळ्यात सगळ्यात मोठी एकमेव सामर्थ्यशाली गोष्ट जी मी माझ्या जीवनात केली आहे आणि त्यामुळे मी त्या सैतानाला फाडून टाकलं, तुडवलं मी त्याला. कारण बायबल असं म्हणतं, नीट ऐका, बऱ्याने वाईटाला जिंका. आणि त्याने म्हणजे त्यांनी माझ्याशी जे केलं त्याबद्दल मी सैतानाचा पराभव केला. लोकांचा द्वेष करून तुम्ही त्यांना परत नाही मिळवू शकत. लोकांना परत मिळवण्याचा प्रयत्न करून तुम्ही त्यांना परत नाही मिळवू शकत. प्रत्येक वेळी जेव्हा शत्रू तुम्हाला दुःखी करण्यासाठी काही करतो, पहिली गोष्ट काय करा, जा आणि दुसऱ्यासाठी काहीतरी चांगलं करायला लागा तुम्ही. खरंच तुम्ही ऐकलत का? बाहेर पडा, काहीतरी करा. तुम्ही म्हणाल याला काय अर्थ आहे, पण अर्थातच याला अर्थ नाहीये. तारणाची संपूर्ण योजनाच काही अर्थ देत नाही. म्हणूनच आपल्याला ते मिळत नाही, कारण आपल्याला स्वतःच्या बुद्धीने मिळवायचं असतं आणि आपण ते करू शकत नाही.
म्हणून आपल्याला स्वातंत्र्य मिळावं, आपल्यापासून हिरावलेल्या अधिकारांची पूर्तता व्हावी म्हणून Yesu ने आपलं रक्त सांडवलं. आणि आपल्याला तारण झाल्यावर बायबल वाचून, वचन ऐकून आणि देवाचं पुस्तक वाचून आपल्यासाठी देवाची काय काय इच्छा आहे हे शोधायची गरज आहे. आणि माझं काय आहे, माझं काय आहे हे शोधण्यासाठी मला वाचन आणि अभ्यास करावा लागला. सुरुवातीला खरंच मला माहीत नव्हतं मी माझा भूतकाळ विसरू शकेन की नाही. आणि मला वाटलं की माझं लैंगिक शोषण झाल्यामुळे मला चांगलं जीवन मिळणार नाही, मी नेहमीच हलक्या प्रतीचं जीवन जगेन. पण ते खोटंच होतं अहो, ते खरं नव्हतं, ते धादांत खोटं होतं. खरं तर सत्य हे आहे की मला जाणीव झाली की देव म्हणतोय की मी तुला तुझ्या पूर्वीच्या त्रासांमधून मुक्त करून दुहेरी आशीर्वाद देईन. आणि मला वैयक्तिकरित्या असं वाटतं की माझ्या आयुष्यात या सगळ्या गोष्टी घडल्या नसत्या तर माझं जीवन अधिक चांगलं असतं. पण असा विचार करण्यात काहीच अर्थ नाही, कारण मी देवासोबत जायचं ठरवलंय. यात काही अर्थ नाही जर ते पुस्तकात असेल, मी ते खाली ठेवते, मी त्यासाठीच आहे, मी त्यासाठीच आहे इथे. आमेन. तर आपलं देवासोबत कराराचं नातं आहे. आपल्याला आज करार समजत नाही जसं त्यांना समजत नव्हता जेव्हा पुस्तक लिहिण्यात आलं होतं. पण करार मोडला जाऊ शकला नाही. आणि जर तो मोडला तर मृत्यूच्या किमतीवर तो मोडला जात होता. जर तुमचा कुणाशी करार असेल, तुम्ही तो मोडला तर मग तुमचं आयुष्य संपलं. आणि म्हणून आपलं देवासोबत कराराचं नातं आहे. स्तोत्रसंहिता 103:17-18, परंतु अनंत काळापासून अनंत काळापर्यंत परमेश्वराचं प्रेम जे त्याचे भय धरितात त्यांच्याबरोबर आहे. आता बघा, मला देवाचं भय बाळगण्याबद्दल काहीतरी सांगायचं आहे. आपण देवाला घाबरू नये, पण आज ख्रिस्ती जीवनातून हरवलेली एक मोठी गोष्ट कुठली असेल तर ती आहे देवाची आदरयुक्त भीती. होय, नक्कीच. आणि त्यामुळे अनेकदा लोक ना आळशी जीवन जगत असतात, ते अनैतिक गोष्टी करतात, ते जगिक गोष्टी करतात, कारण प्रेमळ देव प्रवृत्त करतो असं ते आदरयुक्त भय आणि ती प्रीती आपल्यात नसते. मी देवाला घाबरते असं नाही, मला भीती वाटत नाही की तो मला दुखवेल, पण माझ्या मनात देवाबद्दल आदर आहे. इथे येण्यापूर्वी जर माझं डेव्हशी भांडण झालं तर त्याच्याशी सलोखा केल्याशिवाय मी इथे येऊन शिकवण नाही देऊ शकणार, मी सभा नाही घेऊ शकणार आहो खरंच.
आपण देवासोबत खेळ खेळणं बंद करून जगायला हवं. खरंच किती जणांना आदरयुक्त भय आणि देवाची भीती समजते? बघा, देव हा देव आहे आणि त्याच्याकडे सगळं सामर्थ्य आहे आणि तो कुठल्याही क्षणी कुणाचंही काहीही करू शकतो. त्याला पाहिजे तेव्हा तो ते करू शकतो, हे नक्कीच. आणि म्हणून जग तुम्हाला काय सांगतं हे महत्वाचं नाहीये की तुमच्याकडे काय असू शकतं काय असू शकत नाही. जर ते वचनात असेल, तुम्ही देवावर प्रेम करत असाल, तो म्हणतोय की तुम्हाला ते मिळेल, तर तुम्हाला ते मिळणारच. नरकात असा कुठलाही सैतान नाही जो तुम्हाला एक चांगलं जीवन जगण्यापासून रोखू शकेल कधी. आमेन. आणि त्याची धार्मिकता त्याच्या मुलांच्या मुलांना. आता हे देखील मनोरंजक आहे, कारण जेव्हा आपलं तारण होतं तेव्हा देव आपल्याला त्याच्यासोबत योग्य बनवतो. आणि त्याबद्दल थोडं बोलूया आपण, कारण मला वाटतं लोकांसाठी खरोखरच हे समजून घेणं आणि टिकून राहणं कठीण गोष्ट आहे. बघा, जी योग्यता माझ्यात आहे असं देव पाहतो, कारण आपण नेहमी विचार करतो की आमच्यात काय चूक आहे. सैतान सतत तुमच्या कानात कुजबुजतो, तुझीच चूक आहे, तुला काय झालंय? एक सांगू, तुम्ही काहीतरी करता आणि कुणीतरी म्हणतं की तू काय चूक केलीस रे? आणि हो, आपण चुकीच्या गोष्टी करतच असतो, पण आपण जे करतो त्यापेक्षा आपण कोण आहोत हे वेगळं आहे. तुम्ही कोण आहात हे तुम्हाला कळेल तेव्हा तुमचं काम हळूहळू चांगलं, अधिकाधिक बरं होत जाईल. आमेन. गौरवापासून गौरवापर्यंत. आणि म्हणून देवाने दिलेला हा सद्गुण आपल्याला योग्य योग्य वर्तनाकडे वळवतो, कारण जेव्हा तुमच्यात काहीतरी असतं तेव्हा तुम्ही बाहेरून तसं वागू शकता, पण जर देवाने मला सुरुवात करण्यासाठी धार्मिकता दिली नाही तर मी नीतिमान जीवन जगावं अशी अपेक्षा तो करणार नाही. आमेन. आणि म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही ते नीतिमान जीवन जगता त्याचा तुमच्या मुलांवर परिणाम होतो, तुमच्या नातवंडांवर परिणाम होतो. मी खूप खुश आहे की मला चार मुलं आहेत, 4 मुलं आहेत, 2 मुलं 2 मुली आणि 12 नातवंड आहेत आणि 5 पतवंड आहेत. आणि ते सगळेच प्रभूच्या सेवेत आहेत. आणि असं नाही की मी एक परिपूर्ण पालक होते, कारण मी नव्हतेच, पण आमच्या नातवंडांपैकी 3 आणि 4 आधीच आमच्यासाठी काम करतायत. तर तुम्ही काय करता त्याचा तुमच्या पुढच्या पिढीवर, पुढच्या पिढीवर, पुढच्या पिढीवर परिणाम होतो. तुम्ही पाहता ते. तर योग्य जीवन जगण्यात व्यस्त होऊया.
बघा, मुलं खूपच हुशार आहेत, म्हणजे त्यांच्या लगेच लक्षात येतं. तुम्ही ढोंगी असाल तर समजतं त्यांना. जर तुम्ही पालक असाल, तुम्ही चर्चमध्ये गेलात, तुम्ही सगळ्या आध्यात्मिक गोष्टी कराल, सगळ्या आध्यात्मिक गोष्टी म्हणाल, तर लक्षात ठेवा तुमचा बंपर स्टिकर, तुमचे ख्रिस्ती अलंकार. पण जर तुम्ही घरात तेच तेच आयुष्य जगत नसाल तर मात्र मुलं रागावतात किंवा ते नाराजही होतात. आणि बघा, लोकांना देवासोबतच्या नातेसंबंधाच्या विरुद्ध वळवण्याचा हा सगळ्यात जलद असा मार्ग आहे. आपण थोडी कमी शिकवण देऊ शकतो आणि बरंच काही जगू शकतो आणि बरंच काही मिळवूही शकतो. ठीक आहे, तर ही संपूर्ण गोष्ट मी पुन्हा वाचीन, त्यामुळे ते एकत्र होते. स्तोत्रसंहिता 103:17-18. परंतु अनंत काळापासून अनंत काळापर्यंत जे लोक देवाचा करार पाळतात त्यांच्याशी देव चांगला असतो आणि त्याचं नीतिमत्व त्यांच्या मुलाबाळांबरोबर असतं आणि त्याचं नीतिमत्व त्यांच्या मुलाबाळांबरोबर असतं. करार हा दोन पक्षांमध्ये असतो आणि प्रत्येक पक्षाला विशेषाधिकार आणि जबाबदाऱ्याही असतात. देवाने आपल्याला खूप आशीर्वाद देण्याचं वचन दिलंय. देवाने आपल्याला काय करायला सांगितलंय तर त्याच्यावर प्रीती करणं आणि त्याचं पालन करणं. Yesu म्हणाला, जर तुम्ही माझ्यावर प्रीती करताय तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल. मला वाटतं की ते योहान 14:15 मध्ये आहे. तो असं नाही म्हणाला की जर तुम्ही माझ्या आज्ञा पाळल्या तर मी तुमच्यावर प्रीती करीन. बघा, आपण ते चुकीचं वाचलं. आपण आपल्या आज्ञाधारकतेमुळे देवाचं प्रेम विकत घेत नाही, ते लोभानेही आपण विकत घेत नाही. आपण प्रथम प्रथम देवावर प्रेम करतो. आपण देवावर जितकं जास्त प्रेम करू, जितकं त्याचं आज्ञापालन करू. जर तुम्हाला आज्ञापालनच समस्या आहे तर तुम्ही फक्त देव तुमच्यावर किती प्रीती करतो, देवाच्या प्रेमात खोलवर आणि खोलवर पडतो याबद्दल अधिक अभ्यास का नाही करत? आणि तुम्ही त्याच्यावर जितकं जास्त प्रेम कराल तितकंच तुम्हाला ते योग्य करावं लागेल, कारण चुकीच्या गोष्टींना थारा नाही. आमेन. दैहिक गोष्टी योग्य रीतीने करण्याऐवजी देवासोबत अधिक वेळ घालवा.
हा कार्यक्रम Joyce Meyer सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.